हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आज मकर संक्रांत आहे, तर तुम्हा सर्वांना संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज माझं सकाळची कामं वगैरे आवरल्या, छानशी आंघोळ वगैरे झाली आणि आज मी कुणालचं बोरन्हाण करणार आहे, तर त्याच्यासाठी ही सगळी तयारी केली आहे. तर कसं आहे डेकोरेशन नक्की सांगा तुम्ही. आणि मला जास्त काही नाही जमलं, पण जेवढं मला जमतंय तेवढं मी इथं केलं आहे. तर चला मग आजचा व्हिडिओ कंटिन्यू करूया आणि आजच्या व्हिडिओमध्ये काय काय आहे दाखवतो. आणि आज स्वयंपाकामध्ये मी पुरी भाजी करणार आहे, तर जास्त काही नाही, असंच नॉर्मल जेवण करेन. चला मग.
आई आणि काय राहिले काय बघा.
टोपी घ्या ना त्याला, टोपी आहे का आपली?
आणि आता कुणालचं बोरन्हाण होतं आणि मी हळदी कुंकवाचा पण कार्यक्रम आजच ठेवला होता, त्यामुळे मी इथं सगळ्यांना बोलवलं होतं. तर सगळे इथं आले होतेच. खूप छान सगळ्यांची मस्ती वगैरे चालू होती आणि मुलं वगैरे बलून आणले होते, तर खूप छान एन्जॉय करत होते. त्याच्यानंतर बघा हे प्लेटमध्ये मी बोरं, तिळाचे लाडू, चॉकलेट, तिळगुळ ह्या सगळ्या गोष्टी ठेवल्या होत्या. आणि कुणाल खूप एक्सायटिंग होता, त्याला खूप छान वाटतं, त्याला असं वाटत होतं त्याचा बड्डेच आहे आणि छान प्रकारे बसला होता. आणि सगळ्यांनी बलून्स वगैरे घेतले होते, तर त्याला असं वाटत होतं मला शिल्लक राहणार नाही, म्हणून तो इथं बलून वगैरे घेऊन बसला होता. मला त्याला बघून आता खूप हसायला येत होतं, कारण तेव्हा माझं एवढं लक्ष नव्हतं. पण मी आता जेव्हा व्हिडिओ एडिट करत होतो तेव्हा मला असं मी त्याला बघितलं ना, मला खूप हसायला येत होतं, खूप क्यूट वाटत होता. आणि बघा इथं आता सगळ्यांचंच आमचं चाललं होतं की काय काय राहिलं की काय असं एकमेकीला विचारत होतो. आणि या मराठी ताईच होत्या, त्यामुळे आम्हा दोघींना म्हटलं चला विचारूया एकमेकीला काय राहिलं तर नाही ना. आणि जेवढ्या गोष्टी मिळतात त्या सगळ्या इथं मी आणल्या होत्या. आणि थंडी वगैरे खूपच होती. आणि बघा आता इथं कुणालला जे मी हलव्याचे दागिने घरी बनवले होते ना, तेच मी त्याला इथं घालत होते. तर आता त्या ताई पण मला हेल्प करत होत्या आणि आमच्या दोघींचं चाललं होतं त्याला सजवायचं मस्त असं. आणि त्याला खूप छान पण वाटत होतं, तो सगळ्या गोष्टी घालून घेत होता. नाहीतर काय काय मुलं असे असतात ना की नको वगैरे म्हणतात, पण ह्याचं असं काही नव्हतं, तो छान सगळ्या गोष्टी घालून घेत होता. आणि त्याला ही कॅप त्याच्या पप्पांनी नवीनच आणली होती, तर तो कॅप वगैरे घालून बसला होता. मी म्हणत होतो कॅप काढून ठेव, खराब होईल, कारण आता सगळेजण चिरमुरे वगैरे असं डोक्यावरती टाकतात, मग ती खराब होऊन जाईल. तरी पण तो ऐकत नव्हता, घालून बसला होता. आणि खूप छान प्रकारे त्यानं त्याचा म्हणजे ते बोरनालचं वेळ छान बसला होता. चला मग आता बघूया काय काय झालं.
पतंग नहीं है.
तिला एक्साइटिंग आहे म्हणून करते सकाळ.
गोलूला द्यायचं ना बाळा, गोलूला द्यायचं ना.
चांगलं ठेवायचं, गोलूला थोडा वेळ द्यायचं.
मग परत घेऊन ये खायला तुला.
नाही खायला तुला ते चिपकते फेविक्विक.
हा
फेविकॉल.
नाही एवढाच नाही
थांबा, बरं कर कुणाला हात नको.
माझ्या पडते माझ्या
टोचत नाही ना टाकणे.
व्हिडिओ ही खत्म.
नाही तू मोठी मिठी वरती होय.
आता नको घेऊस तू व्हिडिओ, फोटो घे बाद में पाहिजे.
काय बाबा,
धागा इकडनं.
राजाच बनून गेला हात बाबा.
राजेश बनायलाय, राजेश बनायचंय. बोर आहे.
पूरी आर्मी मैंने
फिर उधर से घुमा दो. हाँ हाँ बस. हम्म. हाँ बस बस, वो डाल दो थोड़ा, वो डालो. हाँ.
आणि आता इथं कुणाला सगळ्यांनी ओवा ओवाळून वगैरे घेतलं आणि त्याच्यानंतर म्हटले चला सगळ्यांनी एकदा त्याच्या अंगावर असं प्लेटमधून टाकूया आणि छान एक व्हिडिओ बनवूया. तर आता हे सगळं आम्ही गोळा करून परत त्याच्यावरती सगळ्यांनी टाकणार आहे. तर त्याचीच तयारी चालू होती. आणि कुणाल बघा सगळे चॉकलेट्स वगैरे सगळं गोळा करून घेतलं होतं त्यानं त्याच्याजवळ. मी म्हटलं असं नाही करायचं, सगळ्यांना थोडं थोडं द्यायचं आपण. तर चला मग बघूया आता. आणि आता इथं कुणालचं बोरणार वगैरे झालं तर मी म्हटलं थोडा थोडं सगळ्यांना थोडंसं नमकीन वगैरे खायला देते. आणि एका साईडला चहा वगैरे पण ठेवला होता आणि एका साईडला नमकीन वगैरे मी सगळ्यांना काढून देत होती. तर म्हटलं चला, आणि त्या मराठी ताई वगैरे आहेत दोघीजणी, त्या पण मला हेल्प करण्यासाठी आल्या. तर आता इथं ह्या प्लेटा मी यूज करत आहे. मी प्लॅस्टिकच्या प्लेटा वगैरे आणायला विसरली, तर म्हटलं चला घरात आहेत त्याच यूज करूया आपण. आणि आता इथं मी सर्वांना थोडं थोडं सगळ्यांना देईन आणि मुलांना म्हटलं मोठ्या प्लेटमध्येच देईन, सगळे एकत्र बसून खातील, कारण प्लेटा एवढ्या छोट्या नव्हत्या माझ्याकडं. आणि आता या ताईंना मी दाखवत होते, जे मी भेटवस्तू देण्यासाठी आणल्या होत्या पे प्लेटा, त्या मी दाखवत होतो. म्हटलं बघा कशा प्रकारे आहेत.
त्याच्यानंतर म्हटलं चला चहा वगैरे देऊन येते. आणि आता इथं सर्वांना मी चहा वगैरे पण कपामध्ये घेतला होता, थोडे बिस्किट पण घेतले होते, कारण छोटी छोटी मुलं होती तर म्हटलं कोण बिस्किट वगैरे पण खातील. तर आता इथं बघा मी सगळ्यांना खाण्यासाठी दिलं होतं आणि माझं एका साईडला चहा वगैरे बनवायचं चालू होतं. आणि खूप छान झाला कार्यक्रम, खूप छान वाटलं. आणि फक्त थंडी जास्त असल्यामुळं थोडंसं हे होत होतं, लहान मुलं वगैरे असतात ना तर थंडीमध्ये त्यांना जास्त म्हणजे सांभाळावं लागतं. तर आता इथे एकाच रूममध्ये आम्ही थोडं हीटर वगैरे लावून छान आता सर्वांना इथं बसवलं होतं आणि सर्वांचं छान चाललं होतं. थोड्या वेळानं मी माझी कामावरून मी पण इथं आली. थोडा वेळ म्हटलं चला सगळ्यांसोबत मी पण थोडंसं खाऊन घेते. आणि त्याच्यानंतर आता इथं सर्वांना हळदी कुंकू द्यायची वेळ आली होती. सगळ्यांना म्हटलं चला हळदी कुंकू वगैरे देऊन येते, कारण सगळ्यांचं आता जेवण बनवायचं टाईम होतं, तर सर्वांची गडबड चालू होती. तर मी म्हटलं चला पटपट आता सर्वांना हळदी कुंकू वगैरे देते. चला मग आजचा व्हिडिओ इथंच संपवते आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम असेल. Okay bye, जय महाराष्ट्र.